अनैतिक संबंधाच्या संशयावरून मंठ्यात खून. परतूर मंठा पोलिसांनी संयुक्त कारवाई करत आरोपींना ठोकल्या बेड्या. अनैतिक संबंधाच्या कारणावरून साला आणि मेहुणा यांनी शेजारी राहणाऱ्या महाराजाला लाठ्या काठ्यांनी बेदम मारहाण करत खून केल्याची घटना आज शनिवारी पहाटे मंठा तालुक्यातील केंधडी शिवारात घडली. दरम्यान परतूर आणि मंठा पोलिसांनी संयुक्त कारवाई करत यातील दोन्ही आरोपींना काही तासातच बेड्या ठोकल्या. मंठा तालुक्यातील केंधडी शिवारात विश्वलक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीज सिमेंटचे गट्टू बनविण्याचा कारखाना असून या कारखान्याजवळच निवृत्ती सवडे राहणार नांदखेडा जाफराबाद आणि मेहुणा हे आपल्या कुटुंबासह राहत असे. या कारखान्यापासून हाकेच्या अंतरावर महाराज एकटा राहत असे. या महाराजाला अनैतिक संबंधाच्या कारणावरून सवडे आणि त्यांच्या मेहुण्याने महाराजाला रात्री लाठ्याकाठ्यांनी बेदम मारहाण करून जखमी महाराजास जालना येथे जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी महाराजास मृत घोषित केले. दरम्यान परतूरचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत, मंठा येथील पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक रावते मालाने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नंदू खंदारे, गजानन राठोड, किरण मोरे, प्रशांत काळे, कोरडे, ढवळे, मांगीलाल राठोड यांनी संयुक्तरित्या तपासचक्रे फिरवत महाराजांच्या खुनाचा पर्दाफाश करत सवडे आणि त्यांच्या मेहुण्याला बेड्या ठोकल्या.